शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तूर व सोयाबीनला मिळालेले हमीभाव व त्यामध्ये किती रुपयांची वाढ झालेली आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता तुरीला दोन हजार चोवीस पंचवीससाठी हमी भाव मिळालेला होता सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर ते वाढवून दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तुरीला हमीभाव मिळालेला आहे आठ हजार रुपये. तुरीमध्ये यावर्षी चारशे पन्नास रुपयांची वाढ झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता दोन हजार चोवीस पंचवीसला सोयाबीनला भाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सोयाबीनला हमीभाव भेटलेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. सोयाबीनमध्ये यावर्षी आपल्याला चारशे छत्तीस रुपयांची वाढ झालेली बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तूर व सोयाबीनला मिळालेले हमीभाव जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माहीत होण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.